अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज एक उपाय मी सांगणार आहे तुम्हाला आणि तो करायचा आहे. बघा, प्रत्येक केंद्रामध्ये गेलात तुम्ही आणि तुम्ही काही प्रश्न जर केला, तुम्हाला कोणत्याही केंद्रात जर गेलात तुम्हाला सेवा सेमच भेटणार आहे किंवा तुम्हाला उपाय जर सांगितला तरी सेमच भेटणार आहे. असं नाही की या केंद्रात वेगळं त्या केंद्रात. केंद्रामार्फत कोणतीही सेवा जर घेतली तर एकच सेवा राहणार आहे, त्या सेवेमध्ये काहीच बदल राहणार नाही. तसंच तुम्हाला जे काही मी तुम्हाला सेवा सांगते बघा, माझ्या मनानेच, कारण स्वामींच्या अगोदर मला काहीच माहिती नव्हतं, काहीच. त्याच्यामुळे स्वामी जसे स्वामी माहिती झाले किंवा स्वामींच्या सेवेबद्दल माहिती झालं, केंद्राबद्दल माहिती झालं, तसं तसं आपण जात गेलो, आपली सेवा वाढत गेली. तेव्हापासून आपल्याला सेवा कोणत्या कामासाठी कोणती सेवा करायची किंवा उपाय करायचे ते माहिती झालं आणि तेच मी तुम्हाला सांगते, कारण मला पण अनुभव आले, तुम्हाला पण त्याचे अनुभव यावा, तुमचं पण चांगलं व्हावा. बघा, स्वामींनी करावं सगळ्यांचं चांगलं व्हावं, कोणाच्याच आयुष्यामध्ये अडीअडचणी दुःख संकट येऊ नये. तर जे काही सेवा सांगते ते केंद्रातल्याच असतात. मन घडत कहाणी कोणतीच नसती, कोणतीच नसती. मी काय जेव्हा सेवा सांगते तुम्ही केंद्रात जाऊन विचारू शकता बिनधास्त. बघा, तुम्हाला ह्याच सेवा मिळणार झाल्या. तर आज एक मी तुम्हाला उपाय सांगणार आहे आणि तो उपाय तुम्हाला 5, 7 गुरुवार किंवा 11 गुरुवार जोपर्यंत तुमच्या नशीब पलटत नाही तोपर्यंत पण तुम्ही करू शकता. इतकं बिनधास्त मी तुम्हाला सांगू शकते. तर काय करायचं, उद्या आहे गुरुवार. आपल्याला माहिती की उद्या गुरुवार म्हटलं की आपल्या गुरूंचा वार, स्वामींचा वार आहे आणि उद्यापासून तुम्ही ह्या उपायाला सुरुवात करू शकता. तर काय करायचं, केंद्रात जायचं, तुम्हाला केंद्रात जावं लागेल किंवा म्हणजे कुठेही तुम्हाला गाय जर मिळाली, कारण गाईसाठी हा उपाय करायचा आहे. गाय मिळाली तर तुम्ही जिथे कुठे मिळेल तिथे जायचं, जिथे गाय असेल तिथे जायचं. पण सर्वप्रथम तुम्हाला केंद्रात जायचं. उद्या गुरुवार आहे, स्वामींचं दर्शन घ्यायचं आणि आपल्याला माहिती आहे की स्वामींच्या सेवेमुळे बघा आपल्या नशिबात जे नसतं ते पण आपल्याला मिळत असतं. आपल्या हातावरल्या रेषा बदलतात आणि बदलून आपले आयुष्य पलटून जातं, पूर्ण आपलं आयुष्य वेगळं होऊन जातं. म्हणजे स्वामी यायच्या अगोदर आपलं आयुष्य खूप वेगळं असतं आणि आपण स्वामी आपल्या आयुष्यात आले, आपण त्यांची सेवा करायला लागलो की आपलं ते आयुष्य खूप खूप वेगळं असतं. त्याच्यामुळं आपण म्हणतो ना, स्वामींची सेवा जर केली तर आपल्या हातावरल्या रेषा बदलतात, आपलं नशीब बदलतं. आपल्या नशिबात काही जर नसेल म्हणजे आपण विचार पण करू शकत नाही, इतकं आपल्याला स्वामी देतात. त्याच्यामुळं तुम्हाला उद्या काय करायचं, उद्या केंद्रात जायचं, आरती करायची, महाराज दर्शन घ्यायचं आणि आपल्याला माहिती आहे की आपण केंद्रात जातो, आपल्या उद्या गुरुवार आहे म्हणून आपण गुरुची जे काही गुरूंना आवडतं, आपलं गुरुबळ स्ट्रॉंग व्हावा, गुरुग्रह मजबूत राहावा यासाठी आपण सेवा उपाय करत असतो गुरुवारी. तर आपण केंद्रात जातो तेव्हा आपण चण्याची डाळ आणि गूळ नेत असतो. तुम्ही केंद्रात जर गेल तुम्हाला दिसेलच. तर कोणी औदुंबरापाशी ठेवतं, कोणी महाराजांपाशी ठेवतं. तर उद्या काय करायचं तुम्हाला, चणा आणि चण्याची डाळ पिवळ्या कलरची आणि पिवळ्या कलरचीच असते आणि गूळ घ्यायचा. बघा, कंजूशी करायची नाही अजिबात, भरपूर घ्या, कारण आपल्याला गाईला खाऊ घालायचं आहे. तुम्हाला गाईला खाऊ घालता आलं तुम्ही गाईला खाऊ घाला, कारण खाऊच घालायचं आहे ते, नुसतं तिच्यापाशी ठेवून वगैरे द्यायचं नाही. कारण आपण तिथं ठेवून देतो मग ती खाती का नाही, कोणी खाऊ घालतं का नाही तिला, असं करायचं नाही. तुमच्या हाताने तुम्हाला खाऊ घालायचं आहे. तर काय करायचं तुम्हाला, हातात घ्यायचं ते, जाते वेळेस कशात न्यायचं, पण तिथे खाऊ घालता वेळेस तुम्ही हातात न्यायचं. हातात नेल्यावर हातात ठेवायचं चणे, थोडीशी चण्याची डाळ, गूळ आणि आपल्या हाताने तिला खाऊ घालायचं आहे. आपल्या हाताने म्हणजे तिनं आपल्या हाताला असं चाटलं पाहिजे, तिची लाळ आपल्या हाताला लागली पाहिजे, तिची जीभ आपल्या हाताला लागली पाहिजे. आपल्याला माहिती आहे की गाय ही किती पवित्र आहे, तिच्या पोटामध्ये 36 कोटी देवांचा वास आहे. तर तिनं जर आपल्या हाताला जर चाटलं आणि तुमच्या हातावर काही एखादी अशी वाईट रेषा असेल जिने तुमच्या आयुष्यामध्ये खूप खूप संकट दुःख आणलेलं आहे, तर ती रेषा तुमची मिटून जाईल. तुमचे जे वाईट जे रेषा आहेत त्या सगळ्या मिटून जातील. तुमचं आयुष्य बदलेल. आयुष्य तुमचं जे पहिलं आयुष्य होतं नंतरचं जे आयुष्य आहे ते खूप चेंज होईल तुमच्या आयुष्यामध्ये. चांगल्या गोष्टी तुमच्या कानावर येतील, चांगल्या गोष्टीची सुरुवात होईल, चांगले चांगले कामं तुमचे मार्गी लागतील आणि तुमच्या काही इच्छा असतील त्या पण पूर्ण होतील. गुरुबळ तुमचं स्ट्रॉंग होईल, गुरूंचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. आणि जे 36 कोटी देव आहेत त्या म्हणजे आपण म्हणतो ना देवीच्या गाईच्या पोटात 36 कोटी देव आहेत. गाईबद्दल सांगायचं म्हटलं तर खूप काही आहे, पण एवढी काही मी मोठी नाही की गाईबद्दल तुम्हाला सांगायला. फक्त तेवढं सांगते की तुम्ही हा उपाय करा, जेणेकरून गाईनं तुमच्या हाताला चाटलं पाहिजे, तिची लाळ, जी जीभ तुमच्या हाताला, ती जिभीनं तुमचा हात चाटला पाहिजे, तर त्या वाईट रेषा तुमच्या सगळ्या मिटून जातील. 5-7 म्हणजे जोपर्यंत तुमचं काही काम होत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. प्रत्येक गुरुवारी करायचा आहे, असं रोज नाही करायचा, फक्त प्रत्येक गुरुवारीच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. खूप सोपा आहे, नक्की करून बघा, बराच फरक पडेल तुम्हाला. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.